आज शनिवार दिनांक बावीस मार्च रोजी काही कन्नड संघटनेच्या वतीनं संपूर्ण कर्नाटक बंदची हाक देण्यात आली होती. याला इतर कोणत्याच संघटनेचा पाठिंबा मिळाला नसल्याने बेळगाव शहर परिसरात आज बंदचा फज्जा उडालेला दिसून आला. सध्या सर्वत्र शालेय आणि महाविद्यालयीन परीक्षा सुरू आहेत. रमजान सण तोंडावर आल्याने बाजारपेठेत दररोज गर्दी वाढत आहे. आर्थिक उलाढाली संदर्भात महत्त्वाच्या घडामोडी शहरात घडत असताना बेळगावला वेठीस धरण्याचा प्रयत्न काही कन्नड संघटनाकडून सुरू आहे. जुने प्रकरण उकरून काढत शनिवारी कर्नाटक बंदची हाक देण्यात आली होती. मात्र या बंदकडे सामान्य नागरिकांनी पाठ फिरवली असून शांत असलेल्या बेळगावात विनाकारण गोंधळाची परिस्थिती निर्माण करण्याचा घाट सुरू आहे. शनिवारी कर्नाटक बंद पुकारण्यात आल्याने बेळगावसह विविध भागात जनसेवेवर कोणताच परिणाम दिसून आला नाही. आजच्या या कर्नाटक बंदला विविध संघटनांनी या बंदमध्ये भाग घेण्यास स्पष्ट नकार दिला असून स्वतः उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी याबद्दल नाराजी व्यक्त केली. सीमावाद आणि भाषावादबद्दल काही धोरणात्मक निर्णयाविरोधात संघटनेने बंद घोषित केला होता. बेळगाव महाराष्ट्र कर्नाटक सीमावादाचा केंद्रबिंदू असल्याने बेळगावातील बंदकडे साऱ्यांच्याच नजरा खिळून राहिल्या होत्या. मात्र कर्नाटक बंदचा फज्जा उडालेला आज दिसून आला. आज पुकारण्यात आलेल्या या कथित बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात बेळगाव शहर पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली होती. संवेदनशील भागात पोलिसांची गस्त वाढवण्यात आली असून नागरिकांनी या दरम्यान अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन बेळगाव पोलिसांकडून करण्यात आले आहे.